नमस्कार शेतकरी मित्र हो, राधास्वामी मशनरी निमगाव सावा यांच्याकडून दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आमच्याकडे वाजवी दरामध्ये नामांकित कंपन्यांचा आटा चक्की, नामांकित कंपन्यांच्या विहिरीतील मोटार, बोरवेलची मोटार आणि मोटारसाठी लागणारे सर्व मटेरियल, नामांकित कंपन्यांचे घरातील वॉटर फिल्टर, नामांकित कंपन्यांचे petrol pump, battery pump, gas शेगडी, इलेक्ट्रिक शेगडी, पी व्ही सी पाईप, लोखंडी पाईप, सर्व प्रकारचे केबल्स, ड्युट्रॉन पाईप उपलब्ध आहे. आम्ही घेऊन आलो आहोत खास दीपावली निमित्त आटा चक्की फक्त दहा हजार पाचशे रुपयांमध्ये, पेट्रोल पंप फोर स्ट्रोक फक्त सहा हजार नऊशे रुपयांमध्ये, डबल मोटर बॅटरी पंप फक्त चोवीसशे रुपयांमध्ये, गॅस शेगडी फक्त बाराशे रुपयांमध्ये, पाण्याचा वॉटर फिल्टर फक्त चार हजार पाचशे रुपयांमध्ये, इलेक्ट्रिक शेगडी फक्त बाराशे रुपयांमध्ये. एकदा अवश्य भेट द्या, अवश्य भेट द्या, अवश्य भेट द्या. दोन हजारच्या पुढील खरेदीवरती प्रत्येक ग्राहकास राधास्वामी मशनरी यांच्याकडून आकर्षक दिवाळी गिफ्ट. संपर्क राधास्वामी मशनरी निमगाव सावा, मोबाईल नंबर त्र्याहत्तर सत्याऐंशी एकोणऐंशी त्रेचाळीस अठ्ठेचाळीस. तसेच आमच्याकडे सर्व प्रकारचे जाहिरात ऑडिओ करण्यासाठी सत्याहत्तर शून्य नऊ शून्य आठ सत्तावीस एक्क्याण्णव या नंबरवरती संपर्क साधा. प्रोप्रायटर निलेश शेठ गाडगे.